त्यांची प्रतिक्रिया काय या अ, याच्यावरती, अ, रॅलीवरती?
सर्वप्रथम सगळ्यांना जय भीम आणि आपलं धन्यवाद की आपण आपल्या टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आजची ही रॅली कव्हर करणार आहात. आजची रॅली ही बहुजन समाज पक्षाच्या वतीनं या कल्याण लोकसभेच्या अंतर्गत संपूर्ण कल्याण लोकसभेच्या सर्व विधानसभेमध्ये आजच्या रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. ही रॅली संविधान बचाव आणि सत्ता संकल्प प्राप्त यात्रा याचं असं नाव देण्यात आलेलं आहे. आमचे नेते आकाश आनंदजी यांनी संपूर्ण नॉर्थ इंडियामध्ये अशा रॅलीचं नियोजन करून आज पूर्ण नॉर्थ इंडियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बहुजन समाजाला जनजागृती आणण्याचं काम या ठिकाणी रॅलीच्या माध्यमातून केलं. त्याचीच एक कास धरून आम्ही या ठिकाणी कल्याण लोकसभामध्ये हा फॉर्म्युला राबवत आहोत आणि याच्या अंतर्गत आजच्या या रॅलीच्या कल्याणचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने माझ्यासोबत जिल्ह्याचे प्रभारी कल्पनाताई, त्यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले सुनील भाऊ मडके, आमचे वरिष्ठ नेते सुदामजी गंगावणे, बनसोड साहेब आणि लोकसभेचे अध्यक्ष विनोदजी भालेराव असे सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आजची जी रॅली आहे ही रॅली प्रामुख्याने आम्ही लोकांना आपल्या माध्यमातून अवगत करू इच्छितो. ही रॅली संपूर्ण कल्याण पूर्वेमध्ये आज फिरणार आहे. रॅलीच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण बहुजन समाजाला सांगू इच्छितो की आज देशामध्ये काँग्रेस आणि बीजेपी दोघं मिळून कसा या देशाचा सत्यानाश करायला निघालेले आहेत ते आम्ही लोकांना अवगत करून देऊ इच्छितो. आपल्याला माहिती असेल की दोन हजार चौदाच्या पूर्वी काँग्रेस या देशामध्ये शासन करती होती. काँग्रेसवर पूर्ण भरोसा आमच्या लोकांनी या ठिकाणी टाकला होता, त्यांना निवडून आणलं, सत्ता दिली. पण मग दोन हजार चौदाच्या नंतर काँग्रेस गेली, तो टू जी स्कॅम असेल किंवा कोलगेटचा जो स्कॅम होता त्याच्यामध्ये काँग्रेस गेली. काँग्रेस गेल्यावर पुन्हा बहुजन समाजाने मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास चौदाच्या भूलथापा ज्या आम्हाला मिळाल्या, अच्छे दिन आएंगे, पैसे पंधरा लाख आपके अकाउंट में आएंगे, दोन करोड युवा रोजगार देणार, ह्या भूलथापांना बळी पडून मोठ्या प्रमाणामध्ये बहुजन समाजाने देखील मतदान केलं.
दोन करोड युवा रोजगार.
त्याच्यामुळे काय झालं की आता बीजेपी सत्तेमध्ये आली आहे. तर बीजेपी सत्तेमध्ये आली आहे तेच हाल जे काँग्रेसच्या शासन काळामध्ये होते तेच आज लोकांचे झाले आणि त्याच्यापेक्षा बदतर होत आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की बहुजन समाज पक्ष हा देशाचा तिसरा मान्यता प्राप्त राष्ट्रीय पक्ष आहे. फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर चालणारा पूर्णपणे आणि एकमेव निळा झेंडा आणि हाती निशाण बाबासाहेबांची घेऊन चालणारा पक्ष हा बहुजन समाज पक्ष या देशामध्ये आहे. आपण पाहिलं असेल की काँग्रेस ही गांधी आणि त्यांची जी आयडिओलॉजी आहे ती घेऊन शासन करती होतं या देशामध्ये. आपण पाहिलं असेल की बीजेपी जी आहे, बीजेपी या ठिकाणी गोळवलकर आणि हेडगेवार जे आहेत या फिलॉसॉफीला घेऊन चाललेले आहेत.
मग आता प्रश्न असा उपस्थित राहतो की ह्यामध्ये फुले शाहू आंबेडकर विचारधारेला घेऊन जाणारा पक्ष कोणता? तर तो पक्ष बहुजन समाज पक्ष आहे. देशामध्ये बीएसपी मोठ्या प्रमाणामध्ये बहुजनला एकत्र करण्याचं काम करत आहे. आमच्या नेत्या आदरणीय बहन कुमारी मायावतीजी, आपण पाहिलं असेल की चार चार वेळेस उत्तर प्रदेशमध्ये फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर सरकार बनवून दाखवलेली आहे. दुसरं कुठलं नाव नाही, फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर. तर आम्ही महाराष्ट्राच्या लोकांना सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये देखील फुले शाहू आंबेडकर विचारधारा, छत्रपती शिवराय यांची विचारधारा यांना जर आपण सोबत केलं तर निश्चितच आपण या देशामध्ये या देशामध्ये आपण आपले सरकार आणू शकतो, महाराष्ट्रामध्ये आपण आपले खासदार निवडून आणू शकतो आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा मुख्यमंत्री या महाराष्ट्राला आपण नक्की देऊ शकतो. एवढं मी आजच्या या रॅलीच्या माध्यमातून आपल्या समोर सांगतो.
बहुजन समाज पार्टीचा बहुजन समाज पार्टीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बहुजन समाज पार्टीचे त्यांनी जी प्रतिक्रिया दिली ही होती.
बीएसपी क्या करेगी?
बहुजन समाज पार्टी ही तिसरी पार्टी आहे या देशातली
समता का संघर्ष करेगी,
बीएसपी क्या करेगी?
आणि त्यासाठी ते पुढची रणनीती जाणून घेऊया.
समता का संघर्ष करेगी.
साहेब, तुमची पुढ आपली बहुजन समाज पार्टीची पुढची रणनीती काय असणार आहे याच्यानंतर?
ही रॅली झाल्यानंतर कल्याणचे सर्वच पदाधिकारी जोमाने कामाला लागलेले आहेत आणि आम्ही निवडणूक आली म्हणून काही कामाला लागलेलं नाही. ही पाच वर्षापासून सगळं काही इथे प्लॅनिंग अनुसार चाललेलं आहे. आपण बघाल की कल्याण लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बहुजन समाज पक्ष हा विकल्प म्हणून समोर येईल. इथले जे लोक आहेत आणि आज ह्या ज्या पवित्र भूमीवर मी उभा आहे, आपण पाहत असाल मागे हे केंद्र उभं केलं आहे. हे केंद्र उभं करत असताना इथल्या सत्तारूढ पक्षांनी, मी इथल्या लोकांना भेटलो, इथल्या लोकांच्या मनामध्ये एक खदखद आहे या पुतळ्याला घेऊन. बाबासाहेबांचा स्टॅच्यू जो आहे हा स्टॅच्यू आज निदर्शनास येईल अशा ठिकाणी असला पाहिजे होता, पण हा स्टॅच्यू निदर्शनास येत नाही. त्यामुळे इथली लोक फार दुखी आहे, जनतेच्या मनामध्ये एक रोष आहे. एवढं मोठं जर आपण इथे बांधू शकता तर बाबासाहेबांचा स्टॅच्यू जो आहे कोणासाठी आपण केलं? बाबासाहेब सगळ्या लोकांना दिसले पाहिजे, स्टॅच्यू दिसला पाहिजे, दर्शन घेता आलं पाहिजे, त्यासाठी आपण उभं केलेलं स्ट्रक्चर आहे. आणि यात तुम्ही पण बघा, मला दिसतायत का बाबासाहेब? आम्हाला शोधावे लागतात मागे जाऊन. तर त्याच्यामुळे हा जो इथल्या सत्तारूढ पक्षांनी जो घोळ घातलेला आहे हा घोळ कुठेतरी आम्हाला साफ करायचा आहे. डॉक्टर बाबासाहेबांची प्रतिमा या ठिकाणी असली पाहिजे आणि निदर्शनातळे असली पाहिजे.
पण जेव्हा पण जेव्हा पुतळ्याचं जेव्हा काम होत होतं तेव्हा बहुजन समाज पार्टीची काय प्रतिक्रिया होती किंवा काय ॲक्शन प्लॅन होता त्याच्यावरती?
बहुजन समाज पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांनी आणि नोव्हेंबरमध्ये तशी कंप्लेंट पण आयुक्तांकडे दिली होती.
आयुक्तांकडे लेखी तक्रारही तशी दिली होती की आम्हाला हा पुतळा निदर्शनास येईल अशा स्थळी हवा, दर्शनीय भागात हवा, पण तो त्या ठिकाणी त्या कंप्लेंटचा आयुक्तांनी देखील त्याची काही दखल घेतलेली नाही असं मी समजतो. त्यामुळं आम्हाला यावेळेस या लोकसभेमध्ये हा जो अपमान झालेला आहे या अपमानाचा बदला मी असं म्हणत नाही, पण हा अपमान जो आहे हा अपमान आम्ही लोकांच्या निदर्शनास आणून आणून दिलेला आहे. फक्त आता वोटांच्या वोटिंग जे होईल, वोटिंगच्या माध्यमातून ज्यांनी कोणी हे पुतळे असा हे केलेला आहे त्यांना त्याचं उत्तर नक्की मिळेल.
तर आपल्या या रॅलीमध्ये कल्पनाताई किरतकर सुद्धा जोडलेल्या आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय
जय भीम. उपस्थित महाराष्ट्र प्रदेश सचिव प्रशांत इंगळे साहेब, त्यांनी तर अतिशय आपलं मनोगत व्यक्त केलेलंच आहे. मी एक छोटी कार्यकर्ती आहे आणि उपस्थित इथे बी एस पीचे सर्व पदाधिकारी जे आहेत त्यांना मी एक आम्ही इथे मोठ्या संख्येने जरी नसेल पण आमची जी संख्या उपलब्ध आहे ती यापुढे जाऊन म्हणजे देशाला काही आम्हाला जे काही मिळवायचं आहे इथे संवि संविधान बचाव म्हणून जे सांगितलं आहे, संविधान बचाव आणि सत्ता जे आम्हाला सत्ता संघर्ष करून जे मिळवायची आहे आणि सत्ता संघर्षासाठी आम्ही हे रॅलीचं प्रयोजन जे केलेलं आहे. मग आज जरी थोड्या प्रमाणात असेल तरी ह्याचा भव्य प्रमाणात होईलच आणि इथे परिवर्तन आणण्यासाठी आम्ही जे जे पाऊल उचलतोय तर मला असं वाटतं आज आम्ही तळागाळात जाऊन कार्य करतोय, महापुरुषा महापुरुषांचे विचार हे घराघरात जाऊन पोचवत आहे. तर या रॅलीला आज जरी पन्नास साठ लोक असेल परंतु उद्या ह्याचं भव्यमध्ये रूपांतर होईल आणि आम आम्हाला जे बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की सत्ता म्हणजे सत्तेमध्ये प्रत्येकाने सत्तेचं स्वप्न बघायला पाहिजे आणि ते सत्तेचं स्वप्न साकार करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहे आणि आज ना उद्या बहुजन समाज पार्टी ही सत्तेत आल्याशिवाय राहणार नाही एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
बहुजन समाज पार्टीचा विजय असो.
जय भीम.
बहुजन समाज पार्टीचा विजय असो.
नक्कीच, तर या होत्या
बाबा के सम्मान में बीएसपी मैदान में, अरे फुले के सम्मान में बीएसपी मैदान में.
एकेकाळी जेव्हा किरतकर साहेब होते त्यांच्यामध्ये.
जय भीम, जय संविधान. आपण भीमशाही न्यूजवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhimshahi News, सत्यशिवाय परिवर्तन.